Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तो जी आर नाही निघाला असता तर बरं झालं असतं.
कुठला?
अननेसेसरी तो काय शिक्ष तिसऱ्या भाषेबद्दलचा तो मागे घेतला.
हे बघा बघा एक एक
मग त्याच्या आधी दोन वेळेला राज ठाकरेंकडे भुसेंना जावं लागलं, त्यांनी ऐकलं नाहीच. परत दोन भाऊ पण एकत्र आले, त्याची कोणाला कल्पनाच नव्हती कधी.
एक आहे सम साक्षीदार समोर आहे.
काय बाळा नांदगावकर बसले तरी
एक सांगतो तुम्हाला, एक सांगतो, महाराष्ट्रामध्ये मराठी अनिवार्य आहे, मराठी सक्तीची आहे, हिंदी सक्तीची नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठीचं महत्त्व कधी कमी होणार नाही. आम्ही मराठीला मरा अभिजात भाषेचा दर्जा कोणी दिला? तेव्हा मी मुख्यमंत्री होतो. विश्व मराठी साहित्य संमेलन आयोजित केलं कोणी? तेव्हा मी मुख्यमंत्री होतो. मराठी माणसासाठी जे निर्णय घेतले कोणी घेतले? आता आम्ही घेतोय, आता देवेंद्रजी पण घेताय. का तुम्ही मुंबईकरांना, मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर जायला बाध्य केलं? काय सांगताय तुम्ही मराठीबद्दल? मुंबई म्हणजे निवडणुका आल्या की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार तोडणार तोडणार. आम्ही मुंबई जोडतोय. आज मुंबईमध्ये ज्या पद्धतीने विकास होतोय, कोस्टल रोड जाता ना तुम्ही, मजा वाट आनंद वाटतो की नाही?
लवकर पोचतो आम्ही इकडे, इथे येणं फार मुश्किल झालं.
लवकर पोचता की नाही? एक मोठं गार्डन करतोय, एक मोठं नांदगावकर साहेब गार्डन करतोय आपण.
नाही, प्रॉब्लेम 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 मुंबईला मुंबईला जोडण्याचा नाहीये, मुंबईला अहमदाबादला जोडण्याचा प्रॉब्लेम आहे नांदगावकरांचं म्हटलं तर.
एक मिनिट थांबा, तोंबा ऐक ऐक ऐका हो, ते नाही तुम्ही त्यांना मध्ये घेऊ नका. एक बाजूने गार्डन करतोय आम्ही. आणि आत्ता इतक्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जे महालक्ष्मीचं रेसकोर्स आहे, सव्वाशे एकर जमीन आपण सेंट्रल पार्कसाठी घेतली, सव्वाशे एकर. आणि ते आणि हे जे आपला कोस्टलचं जे बाजूचं गार्डन होतंय ते अंडरपासनी जोडतोय आम्ही. तीनशे एकरचं मोठं वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क.
नाही पण.
कोण काय कोणी अगोदर का नाही विचार केला?